Bigg boss मराठीच्या घरात आजच्या दिवशी सत्याचा पंचनामा झाला. या खेळामध्ये एकमेकांना खरं खोटं ठरवताना एकमेकांचे खरे मुखवटे समोर आणताना बरीच चिखलफेक झाली. यातील एका भांडणात जान्हवी पॅडी दादांच्या अंगावर गेली आणि तिने त्यांच्या करिअरवर अत्यंत वाईट टिप्पणी केली. यावेळी दादांसाठी स्टँड घेत आर्या उभी राहिली, पण तरीसुद्धा जान्हवीला आपण कुठे चुकीचं वागलो असं वाटलं नाही. पॅडी दादांच्या तर अंगातच काहीतरी घुसलंय असं ते वागतात. एवढी वर्ष ओव्हर ॲक्टिंग करून ते दमले, आता ती ओव्हर ॲक्टिंग ते घरात दाखवतायत. जान्हवी हे म्हणत असताना अरबाज देखील त्यांची ॲक्टिंग करून दाखवत होता. यावेळी त्यांच्या ग्रुपमधले बाकीचे सगळेजण निर्लज्जपणे ते बघत होते. एवढ्या मोठ्या कलाकाराचा घरात अपमान होतोय हे भले घरातल्या ए टीमला पटलेलं असलं तरी बाहेर प्रेक्षकांना ते काही पटलेलं नव्हतं. एवढंच नाही तर ते टीम बीला देखील पटलं नाही. आर्या जान्हवीची चूक दाखवण्यासाठी तिथे पोहोचली, पण यावेळी वैभव जान्हवीचीच बाजू घेताना दिसला आणि बाकीचे गुपचूप दिसले. यावर प्रेक्षकांनी मात्र वैभव आणि जान्हवीला फटकारलं आहे. प्रेक्षकांनी म्हटलंय की आधी वर्षाताई आणि आता पॅडी दादा, bigg boss चांगल्या कलाकारांचा अपमान होत आहे, आपण जानूला समज द्या, आम्ही हे नाही सहन करणार. आणखीन एका ट्रोलर्सनं म्हटलंय की आज तर हद्दच, चक्क एका कलाकाराच्या ॲक्टिंगवरच प्रश्न. जानू, पॅडीदादाचं करिअर अजून वाढलं आहे, पण तुझं करिअर संपलं आहे हे बाहेर आल्यावर कळेल तुला. तर मग तुम्हाला या प्रकरणावर काय वाटतं? तुम्हाला जान्हवीचं हे बोलणं योग्य वाटतं? तर मग या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. आणि सोबतच आर्या पॅडीदादांसाठी स्टँड घेत असताना बाकीच्यांचं गुपचूप राहणं तुम्हाला कितपत प योग्य वाटतं? या प्रकरणावर तुम्ही तुमचं मत कमेंटमध्ये व्यक्त करा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.